Doctor Suresh Rathod foundation, Indian police Mitra Bharat यांचा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कागल तालुक्यातील मौजे सांगाव गावचे युवा सामाजिक कार्यकर्ते दिव्यांग मित्र अर्जुन यशवंत जाधव यांना देण्यात आला. यावेळी कोल्हापूर येथील राजर्षी शाहू सा शाहू स्मारक सभागृहामध्ये रविवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सदानंद सदाशिव, पोलीस उपाधीक्षक, कोल्हापूर डीवायएसपी संजय मोहिते, मराठी मराठी चित्रपट अभिनेते रामकृष्ण गुरव महाराज, मठाधिकारी गगनगिरी, सुशील अग्रवाल, अग्रवाल हेल्पर फाउंडेशन, डॉक्टर सुरेश राठोड, अध्यक्ष फाउंडेशन, कृष्णदेवगिरी, प्रमोदिनी माने, सामाजिक कार्यकर्त्या अर्चना गुरव, सामाजिक कार्यकर्त्या तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कारासाठी महाराष्ट्र राज्यातून नागपूर, नाशिक, पुणे, संभाजीनगर, अहमदनगर तसेच इतर राज्यातून पुरस्कारार्थी निवड झालेले व्यक्ती मोठ्या संख्येनं हजर होत्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.